70 वर्षाच्या लोकशाही व्यवस्थेमधला अंधार नाहीसा व्हावा याच्यासाठी गेल्या 4 तासापासून आपण या हानेगाव नगरीमध्ये अत्यंत मोठ्या उत्साहात आणि मोठ्या संख्येनं उपस्थित आहात, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्याला वंदन करतो. या सभेसाठी ज्यांनी कष्ट घेतले ते भारिप बहुजन महासंघाचे, MIMचे, वंचित बहुजन आघाडीचे सगळे नेते आणि कार्यकर्ते यांनाही मी वंदन करतो. मंचावर उपस्थित असलेले आजच्या या सभेचे अध्यक्ष, आमच्या नांदेड जिल्ह्याची बुलंद तो MIMचा बुलंद आवाज आमचे बंधू फेरोजी लाला साहब, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष ज्यांनी आता सुंदर भाषण केलं ते शिवाजी गेडेवाड, भारिप बहुजन महासंघाचे जिल्हाध्यक्ष अतिशय सुशिक्षित असं नेतृत्व डॉक्टर संगरत्न कुरेजी, भारिपचे धडाडीचे नेते कुमार कुर्तडीकर, वने साहेब, MIMचे सगळे पदाधिकारी, सगळ्यांची नावं घेत बसलो तर सगळे अतिशय सुंदर भाषण ज्यांनी केलं ते सगळे मान्यवर मंडळी आणि आपण सगळे लोक. 17 जानेवारीची ऐतिहासिक रेकॉर्ड ब्रेक सभा नवा मोंढा मैदानावरती झाली आणि त्या सभेनंतर प्रस्थापित जे नांदेडचे स्वतःला मालक म्हणतात त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आता पायाखालची वाळू सरकली, इलेक्शनचा रिझल्ट लागल्यानंतर त्याच्या बुडाखालची सत्ता सरकणार आहे आणि ती सत्ता आपल्याला ताब्यात घ्यायची आहे. 17ची म्हणजे सतारा तो खतारा हो गया. 17ची सभा झाल्यानंतर मला काही पत्रकार बंधूंचे फोन आले की म्हणले, साहेब 17ची सभेचा दणका लय जोरात बसलाय आणि डायरेक्ट राहुल गांधीचं नाव आले. मी म्हणलं, मला आतापर्यंत लोकसभेची उमेदवारी डिक्लेअर झाल्यावर असं वाटत होतं की महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्र्याचा मी पराभव करणार आहे. मला कुठं माहित होतं की देशाचा भावी पंतप्रधान त्याचा पराभव मला.
त्याचं कारण असं आहे बंधू, हा जो कॉन्फिडन्स आहे आमच्यामध्ये तो आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी ज्या पद्धतीच्या राजकारणाचा प्रारंभ आदरणीय बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांना घेऊन या महाराष्ट्रामध्ये आणि या महाराष्ट्रानंतर भारतामध्ये केलेला आहे, त्याचा परिणाम म्हणून आमच्यासारख्या लहान मोठ्या समाजामधल्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या मनामध्ये एक जिद्द निर्माण झालेली आहे, एक आत्मविश्वास निर्माण झालेला आहे की ही जी व्यवस्था आहे, जी 70 वर्षाच्या लोकशाहीनं घडवलेली, ती 169 घराण्यांनी आपल्या ताब्यात घेतलेली आहे. इथे मोठ्या संख्येनं या महाराष्ट्रामध्ये कोट्यावधीच्या संख्येनं, 1.5 कोटीपेक्षा जास्त संख्येनं मुसलमान बांधव या महाराष्ट्रामध्ये राहतो, कोट्यावधीच्या संख्येनं धनगर बांधव या महाराष्ट्रामध्ये राहतो, कोट्यावधीच्या संख्येनं लिंगायत बांधव राहतो, कोट्यावधीच्या संख्येनं बौद्ध बांधव राहतो, मातंग बांधव राहतो. पार्लमेंटमध्ये किती प्रतिनिधित्व मिळालंय, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये किती प्रतिनिधित्व मिळालंय, हा फार महत्वाचा प्रश्न आहे. 70 वर्षाच्या लोकशाहीच्या प्रवासामध्ये कोट्यावधीची संख्या असणाऱ्या या जमातींनी केवळ मतदान केलं, कधी देशमुखाच्या गडीला मतदान केलं, कधी पाटलाच्या वाड्याला मतदान केलं, त्याला मतदान आम्ही केलं, त्याला सिंहासनावर आम्ही बसविलं आणि या लोकांना मात्र आमच्या पत्रवाळ्या उकंड्यावर मांडल्या. यायला भेटायला जायचं म्हणलं तर आम्हाला महिना महिना लागते. ह्याच्या दारावरती आमच्या पिढ्यान पिढ्या माणसं बसली, राजकीय दृष्ट्या आम्ही गुलाम झालो. आता ही गुलामगिरी आम्हाला संपुष्टात आणायची आहे आणि नांदेडचा मालक आम्हाला या लोकांना बनवायचा आहे. म्हणून आमचे भाऊ फिरोजभाई लाला हे नांदेडचे उद्याचे आमदार आहेत आणि हे मी तुम्हाला आज सांगतो, त्यांना कोणीच रोखू शकत नाही. त्याचं कारण फिरोजभाई लाला हे केवळ एकटे नाहीत, त्यांच्यासोबत आज मल्हार शक्ती आहे, त्यांच्यासोबत आज भीमशक्ती आहे, त्यांच्यासोबत आज आमची आदिवासी बिरसा मुंडाची शक्ती आहे. या सगळ्या शक्ती जर एकवटल्या तर बाकीचे जे मोठमोठे पैलवान मोठमोठ्या गाड्या घेऊन तुमच्या भेटीला येतात, त्याच्या गाड्या धुरळा उडितात आणि आमची लेकरं त्या धुरळ्यामध्ये पांढरे शिपट होतात, कारण रस्तेच नाही, सगळा धुंडा आहे. त्याचे बॅनर लावा, त्याच्या गाड्या पुढे फटाके वाजवा, त्याच्या मिरवणुकीमध्ये दोरा तुटेपर्यंत आमचे लेकरं नाचते आणि इलेक्शन झाल्यावर ती आम्हाला विचारायला तयार नाही. चार पिढ्यापासून या व्यवस्थेनं आमच्या बापजाद्याचा अपमान केला, आमच्या बहिणीचा अपमान केला, आमच्या भावाचा अपमान केला, आमच्या भावकीचा अपमान केला. आम्हाला याच्या दारावरती न्याय मागण्यासाठी तिष्ठत बसावं लागलं. महिनोन महिनं हेच दर्शन आम्हाला होत नाही, कधी गावामध्ये हे येत नाहीत, कधी आमचे रस्ते पाहत नाहीत, आमचे लेकरं कसे शिकतात, आमच्या मायमाऊलीची इज्जत कशी वेशीवर टांगली जाते, आमचे आरोग्य केंद्र कधी बघत नाहीत, कधी आमच्या शाळेला हे भेट देत नाहीत. ह्या श्रीमंताच्या अवलादी यांना आम्ही फक्त गाद्यावर बसवलं आणि यांनी मात्र आमच्या लेकरा बाळाच्या तोंडामध्ये माती टाकण्याचं काम केलं. हे किती काळ सहन करायचं, किती पिढ्या सहन करायचं? म्हणून गावागावामधला शिकलेला पोरगा आता ही व्यवस्था मोडून टाकण्यासाठी उभा टाकलेला आहे आणि त्याची ती ताकद वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे असं आम्ही मानतो. म्हणून तुमच्या गावाचंच नाव हानेगाव आहे. हानेगाव म्हणजे रट्टे देणारं गाव, त्यामुळे चिंताच नाही. तुम्ही बिलकुल या पैलवानाला बिलकुल मातीत घातल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसणार नाहीत. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याजवळ एक ताकद दिलेली आहे. कोणाला शिवी देण्याची गरज नाही, कोणाला धोंडा मारण्याची गरज नाही, कोणाच्या नादी लागायचं नाही, कुणासंग वाद घालायचं नाही. फक्त बटन दाबताना ही लेकरं डोळ्यासमोर ठेवा. हेच्या भविष्यासाठी, आपल्या लोकशाहीला वाचवण्यासाठी, आपलं संविधान वाचवण्यासाठी, आपल्या मुस्लिम बांधवांच्या वरती जे काही हल्ले झाले, 127 मुस्लिम बांधव केवळ ताटामध्ये काय खाल्लेलं आहे, पिशवीमध्ये कोणतं मासा आहे याचा हे करत अखलाक सारखे आमचे 127 बांधव या हरामखोर व्यवस्थेनं मारले. आमच्या दलित बांधवांच्या दिंडी काढल्या, आमच्या धनगर आरक्षणाची यांनी टिंगलटवाळी केली, मुस्लिम आरक्षणाची टिंगलटवाळी केली, मराठा आरक्षणाचा कोपराला गूळ लावला, ओबीसीला भयग्रस्त केलं. काय केलं यांनी? म्हणून यांना जर आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर बंधूंनो, वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं आपल्याला शक्ती लावावी लागणार आहे, नाहीतर काळ आपल्याला माफ करणार नाही. बंधूंनो,
जय भीम, जय भीम.
बंधूंनो, आज नांदेड जिल्ह्यामधलं वातावरण जर पाहिलं तर सगळीकडे एकच चर्चा आहे. एका बाजूला किमान 2000 कोटीचा मालक, बलदंड, ताकदवान असा पैलवान, आणि दुसऱ्या बाजूला कॉलेजमध्ये प्रामाणिकपणानं, निष्ठेनं फुले शाहू आंबेडकराचा, भगतसिंगाचा विचार सांगणारा एक मास्तर. काय लढाई आहे! एका बाजूला 2000 कोटीचा मालक आहे, परंतु जगाचा इतिहास जर तुम्ही पाहिला, ज्या ज्या वेळेला धनशक्तीचा आणि लोकशक्तीचा सामना झालेला आहे त्या त्या वेळेला धनशक्ती मातीत मिसळण्याचं काम लोकशक्तीनं केलेलं आहे आणि ते इंशाअल्लाह नांदेड जिले से होगा.
आणि त्यामुळं यो धनगराचा पैलवान आहे, घोळसू घोळसू कसं मारायचं आम्हाला लय माहिती. शेवटी मल्हारराव होळकर, यशवंतराजे होळकर, अहिल्यादेवी होळकर यांचं क्रांतिकारी रक्त आमच्या धमन्यात आहे आणि आमच्या डोक्यामध्ये मौलाना अबुल कलाम आझाद, बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंगाची चिंगारी आहे. आणि कशासाठी संसदेत जायचंय? काय आहेत का आमचे धंदे? काय एखादा कारखाना, काय एखादा आमचा उद्योग, एखादी सुतगिरणी, काय एखादी आमची संस्था आहे, कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेज आहे, शाळा, आश्रमशाळा, त्या बेश्रमपणानं चलित काय आहे आमच्याकडे? परंतु आमच्याकडे विचार आहे, आमच्याकडे अजेंडा आहे. म्हणून मी 17च्या कार्यक्रमामध्ये सुद्धा सांगितलं होतं की मी उभा टाकलो एक निमित्त, एक व्यक्ती लागते म्हणून. व्यक्तीकडे बघू नका, मिशनकडे बघा. आणि ते मिशन आहे आंबेडकरी विचारावरती आधारित आपल्याला राजकारण या महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचं आहे. असं राजकारण निर्माण करायचं आहे की त्या राजकारणामध्ये फाशीवर चढणाऱ्या शेतकऱ्याच्या आत्महत्येबद्दलची तळमळ आहे. गोर गरीब आमच्या मुस्लिम बांधवावरती जे हल्ले झाले त्या हल्ल्याची एक राग, एक संताप ज्याच्या डोक्यात आहे. आमच्या दलितांची जी विटंबना केली जाते त्याचा संताप ज्याच्या डोक्यात आहे. आदिवासींचं सगळं जे काही खाऊन टाकण्याचं धोरण या व्यवस्थेनं राबवलेलं आहे त्याचा एक राग ज्याच्या डोक्यात आहे. म्हणून आपण वंचित बहुजन आघाडीला मतदान करायचं आहे. ते मतदान व्यक्तीला नाही, ते मतदान तुमचं तुम्हाला आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं जाईल, अरे भाई वो मास्टर साहब कैका चुन के आता, वो तो गिरने वाला छे, वो बड़ा पहलवान कहां सुधरने देता भाई, वो बोलेंगे. और तुम भी बोलेंगे अरे भाई ये अभी ये मास्टर साहब चुन के नहीं आ रहे तो इनको मतदान कहीं को देने का है. याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत ज्याला मतदान दिल्या तेनं आमच्या घरावर सोन्याचे कौलच चढविले. हे असं ऐन वेळेला सांगतात. अरे ज्या वेळेला मुस्लिम बांधव, धनगर बांधव, बौद्ध बांधव, मातंग बांधव, इथला कोळी बांधव, इथले लोहार, सुतार, चांभार, सोनार सगळे 18 पगड जाती विश्वासानं आपले हात एकमेकाच्या हातामध्ये घेऊन उभं टाकतील. अरे त्या वेळेला किती बी मोठा पैलवानी उद्या की रे ते चित्तच होणार आहे. हे सांगायला काही कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. म्हणून आता त्याला जर आपला बालेकिल्ला उद्ध्वस्त करायचा असेल तर केवळ आपल्यामध्ये संभ्रम निर्माण करणं, केवळ अफवा नाही पसरविणं एवढंच ते करतील. ऐन वेळेला सांगतील अरे भाई हिंदू खतरे में, अरे भाई हिंदू खतरे में बोलतो धनगर 2 कोटी के है वो हिंदू है ना, हमारे कोळी बांधव वो भी हिंदू है ना, हमारा मातंग बांधव वो भी हिंदू है ना, इनको क्या दिए रे भैया अभी तक एक टिकट नहीं देते तुम.
कितने आमदार बनाए तुमने, कितने खासदार बनाए तुमने? अरे ये लोग मेंढरे के पीछे भाग रहे, भेड़ बकरियां चला रहे. हमारे कोळी बांधव अभी भी फांसे डालते पानी में बढ़ रहे. बच्चों के एजुकेशन का कुछ नहीं, रास्ते नहीं, गांव में लाइट नहीं, बिजली नहीं, क्या है हमारे गांव में पूरा अंधेरा है. कैसा चलेगा? ऐन वेळेला हिंदू मुस्लिम लावतात. अरे हिंदू आणि मुस्लिम हे पिढ्यानपिढ्याचे भाऊ भाऊ आहे, त्यांच्यामध्ये कुठलंच वैर नाही. आम्ही ज्या वेळेला अखलाक बद्दल बोलतो त्यावेळेला तुम्ही मस्जिदीचा विषय करा, मंदिर वही बनाएंगे म्हणता. आम्ही ज्या वेळेला म्हणतो की ग्रामीण बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यावेळेला तुम्ही म्हणता हनुमानाची जात कोणती होय, म्हणजे काय चाललंय? ज्या वेळेला आम्ही भाकरीबद्दल बोलतो त्यावेळेला तुम्ही म्हणता वंदे मातरम कोण म्हणते, म्हणजे याचा अर्थ काय आहे? तुम्हाला भाकरीबद्दल घेणं नाही, तुम्हाला रोजगाराबद्दल नाही, तुम्हाला आमच्या सुरक्षिततेबद्दल नाही, तुम्हाला खेड्याच्या विकासाबद्दल काही घेणं देणं नाही. म्हणून तर तुम्ही भावनिक प्रश्न उभे उपस्थित करता. आता हे माझे भाऊ, आता हे भावनिक होणार नाही, आता हे वेडे राहिलेले नाही. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, कुठल्याच अफवेवर विश्वास ठेवू नका. उमेदवार पडतोय म्हणलं तरी म्हणा अरे मीच उभा टाकलो आणि कसला पडतोय, मी माझं मतदान मला करणार आहे. कोणी म्हणलं बी टीम आहे तर तुम्ही सांगा बी टीम कशात आले, बी टीम असते तर तुम्ही एवढे हादरून गेले असते, तुम्ही कशाला अलायन्स करायला, मग करू नका बी टीम आहे तर. आणि अलायन्स बिलायन्स कसला आलाय, काय बी नाही ते, त्याला काय अर्थ नाही. म्हणून बंधूंनो, अफवा या अफवा आहेत हे लक्षात ठेवा. आतापासून आपला हा भीमाचा किल्ला मजबूतपणानं बांधा, याच्यामध्ये कोणीच शिरणार नाही याची काळजी घ्या. एवढंच या प्रसंगी बोलतो. आमचे बंधू फेरोजभाई लाला या ठिकाणी बोलणार आहेत, त्यांना वेळ देतो. आपल्याला कार्यक्रम वेळेत संपवायचा आहे, कारण इथे आपले पोलीस बांधव सुद्धा आहेत, आपल्या संरक्षणासाठी आहेत, त्यांना त्रास होणार नाही, कारण आम्ही कायद्याने चालणारे प्रामाणिकपणानं माणसं आहोत, कारण संविधान मानणारे आम्ही लोक आहोत. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि फेरोजभाई लाला यांना विनंती करतो.